काही मराठ्यांना आरक्षण पाहिजे पण मोर्चात सहभागी होणार नाही, जरांगे पाटलाची एकही पोस्ट टाकणार नाही, रस्त्यावर उतरणार नाही. कारण काय की त्यांच्या आईचा राजकीय प्रस्थापित नवरा नाराज होईल. अरे थोडी लाज वाटू द्या. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुमच्या आमच्यासाठी समाजासाठी रक्ताचं पाणी करतोय, स्वतःच्या शरीराची चाळणी करतोय. जरांगे पाटलांना अत्यंत वेदना होऊन सुद्धा पाटील समाजासाठी रात्रंदिवस काम करताय, कष्ट घेताय. आणि आपण काय करतोय? राजकीय नेत्यांचे, राजकीय पक्षाच्या लोकांचे पाय चाटतोय. स्वतःची स्वतःला थोडी लाज वाटू द्या. अरे विचार करा, वाईट काळात तुम्हाला कोणताच नेता, कोणताच पक्ष तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही. शेवटी तुमची जात, तुमचा समाज तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहील. राजकारण करा, राजकारणाला अजिबात विरोध नाही, पण समाजाच्या मध्ये राजकारण कृपया आणू नका. आता ही शेवटची संधी. पक्ष बिक्ष, राजकीय नेता, पक्ष गेला तेल लावत, आपला एकच नेता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. अरे कळू द्या तुमच्या मुलांना, आपला बाप आपल्या हक्कासाठी छाती ठोकपणे लढला होता या दगाबाज लोकांच्या विरोधात. कित्येक वर्षानंतर समाज एकत्र आलाय आणि या समाजाला कित्येक वर्षानंतर एक निस्वार्थ नेतृत्व लाभलंय. जर तुमच्या अशा नाकर्तीपणामुळे समाज हरला, पुन्हा समाजासाठी लढायला आणि समाजासाठी नेतृत्व करायला कोणी पुढे येणार नाही आणि काय हाल होईल हे सांगता येणार नाही. मनोज जरांगे पाटलांनी समाजासाठी एवढं रक्त जाळून शरीराची चाळणी करून जर हाताला काही लागलं नाही तर यापुढे समाजाचे खूप हाल होतील, हे आता आपण लक्षात घ्या. भलेही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे काही निर्णय चुकले असतील, पण तुम्ही पुढे येऊन बोला. पण तुम्ही पुढे येऊन बोलत नाही, कारण तुमच्या मनामध्ये काहीतरी काळ आहे. मनोज जरांगे पाटलांसारखं एवढं कडवट, जातीसाठी निष्ठावंत आणि किती पैसे फेकले तरी मॅनेज न होणारं नेतृत्व समाजाला पुन्हा कित्येक पिढ्या लाभणार नाही. पक्षबिक्ष, राजकीय नेते, दादा काका मामा काय जे असेल ते बाजूला ठेवा आणि समाज म्हणून बांधवांनो आता एकत्र या. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. धन्यवाद.